जीवाची अपेक्षा आहे एक सुख मिळावं, जीवाची अपेक्षा आहे आनंद मिळावा, जीवाची अपेक्षा आहे की जीवन सुखी बनलं पाहिजे. पण सुखाच्या विवंचनेमध्ये जन्म जातो आहे. लहान असताना असं वाटतं, तुम्ही ऐकताय का नाही? म्हणजे लहानपणी असं वाटतं की थोडं शाळा शिकून तरुणपणात गेल्याच्या नंतर सुख मिळेल. तरुणपणात गेल्या वाटतं की पिवळे दाणे अंगावर पडल्यावर लग्न झाल्यावर सुख मिळेल. लग्न झाल्यावर वाटतं की पोरग झाल्यावर सुख मिळेल. पोरग झाल्यावर असं वाटतं की त्याला त्याचं लग्न झाल्यावर सून घरात आल्यावर सुख मिळेल. असं करता करता आयुष्य संपून जाताना शेवटी राम बोलो बाई, पुढचं बोला ना, राम बोलो बाई, राम बोलो. कहाँ से आया पता नहीं, किधर चला गया पता नहीं, कधी जन्माला आला हेही माहीत नाही, कधी मेला हेही माहीत नाही. जीवन सुखाच्या विवंचनेमध्ये संपून जातं. सुख का मिळत नाही त्याचं उत्तर असं आहे, जिथे सुख आहे तिथे आम्ही शोधत नाही आणि जिथे नाही तिथे आम्ही शोधल्याशिवाय राहत नाही. सुखाच्या विवंचने विवंचनेमध्ये जन्म निघून जातो. या जगतामध्ये सुखाची दोनच ठिकाणं आहेत, नीट लक्ष ठेवा. एक आहे सत्संगती आणि दुसरं आहे ईश्वराची प्राप्ती. हे दोन जर मार्ग सोडले, हे दोन जर ठिकाणं सोडली तर जगामध्ये तुम्ही ज्याच्या ज्याच्याकडे जाल, ज्याच्या ज्याच्या जवळ जाल, त्याच्या त्याच्या जवळ गेल्यानंतर तुम्हाला सुख तर मिळणार नाही, पण दुःख पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून एक वाक्य ध्यानात ठेवा, आपल्या जीवनातलं अति सुखही कुणाला सांगू नका आणि आपल्या जीवनातलं अति दुःखही कुणाला सांगू नका. कारण आपल्या जीवनातलं अति सुख जर दुसऱ्याला सांगितलं तर लोक त्याला नजर लावतात, आणि आपल्या जीवनातलं अति दुःख जर तुम्ही कोणाला सांगितलं तर लोक त्याची मजाक करतात. मग सुख सांगायचंय कोणाला, दुःख सांगायचंय कोणाला? आपल्या जीवनातलं सुख सांगायचं असेल तरी भगवान शिवजीला सांगा, आणि आपल्या जीवनातलं दुःख जरी असेल तर देवाच्या दरबारामध्ये बसा, देवापुढे हात जोडून सांगा, हे भोलेनाथ, बड़ा देव महादेव सब देवन के बाबा, आप तो कृपाल हो, आप तो दयाल हो, आप तो दया घन हो, हर एक की सुनते हो तो मेरे भी सुनो, मेरे भी झोली भर करके दे दो बाबा. मेरा भोलेनाथ तो दया व दया घन है, वो झोली भर देगा.
पण तिथपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आपली झोली सुखाने महाराज भरणार नाही, लक्षात ठेवा. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी म्हणा तोची शोधून पाहे. कोण सुखी आहे? इथं बसलेल्यापैकी कोणी मला छातीला हात लावून सांगा की मी सुखी आहे. लावा हात छातीला, मी सुखी आहे सांगा. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये काही ना काहीतरी वेदना आहे, काही ना काहीतरी दुःख आहे, काही ना काहीतरी महाराज मनामध्ये विचाराचं काहूर आहे. भलेही दुःखाची कारणं वेगळी असू शकतात, पण दुःख नाही असा माणूस मला सांगा. भले श्रीमंती असेल तर शरीर प्रकृती साथ देत नाही. एखाद्याकडे शरीर प्रकृती असेल तर पैसे नसतील, पैसे आणि शरीर प्रकृती चांगली असेल तर घरातली लोक त्यांना बोललेलं मानत नसतील. भले घरातली लोक मानत असतील तर त्याचा मान सन्मान नसेल. कुठल्या ना कुठल्या कारणाने मनुष्य दुःखी आहे, कुठल्या ना कुठल्या कारणाने मनामध्ये दुःख आहे. मग सुखी व्हायचं असेल तर त्याला एकच तत्व आहे, एकच जागा आहे त्यासाठी, ते म्हणजे फक्त आणि फक्त शिवपरमात्म्याची शरणागती. या मृत्यूलोकाचं एक नाव आहे, नीट लक्ष करा. जोपर्यंत ईश्वराची प्राप्ती होत नाही तोपर्यंत सुख जीवनामध्ये मिळू शकत नाही. त्याचं कारण आहे, ज्या लोकात आम्ही जन्माला आलो त्या लोकातल्या सगळे पदार्थ दुःखमय आहेत. जे लोकीचा चंद्र क्षयरोगी, जेत उदय होय असता लागी, सुख लेवणी दुःखाच्या अंगी सळीत जगाते. ज्ञानेश्वरी बोलते. इतर जन्माला येणारा सूर्य सुद्धा सकाळी उदय होतो, तो संध्याकाळी अस्ताला जाण्यासाठीच उदयाला येतो. चंद्र शीतलता देण्यासाठी जन्माला आला, पण त्याला सुद्धा भग पडलेली आहे, त्याला सुद्धा काळा डाग आहे. एक वाक्य सांगू, विस्तू कळतं? विस्तव विस्तव कळतो? निखारे म्हणतात त्याला, चुलीतले निखारे. अजून थोडं सोप्या भाषेत बोलायचं तर मराठी भाषेत त्याला इंगळ असं म्हणतात. इंगळ, इंगळाच्या बाजेवरती सुखाची झोप लागेल का? आ नाही लागणं शक्य नाही. तसं आपल्या ह्या चहू बाजूने सगळं रान दुःखाने पेटून उठलेलं आहे. याच्यामध्ये आपले कुठे महाराज आपण कुठं सुख मिळणार आहे मला सांगा. तर मग सुख शोधायचं असेल तर जो सुखरूप आहे त्याच्याकडे जावे लागेल.
आणि जोपर्यंत त्याच्याकडे जाणार नाही तोपर्यंत सुख भेटणार नाही. म्हणून सुखरूप कोण आहे, सुख देणारा कोण आहे? फक्त एक शिव परमात्मा असल्यामुळे त्याची शरणागती करणं आवश्यक आहे.
तेने विना जीवा सुख नोहे, सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे. आपुला तो एका देवा करुणी घ्यावा, आपुला तो एका देवा करुणी घ्यावा, आ तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, आ तेने विना जीवा सुख नोहे.
तेने विना जीवा सुख नोहे. जोपर्यंत मनुष्य बिंदू आहे तोपर्यंत दुःखी आहे. एकदा का बिंदू सिंधू झाला की सुखाला कमतरता नाही. बिंदूने सिंधूचं रूप धारण केलं पाहिजे, व्यापक झालं पाहिजे. आणि व्यापक होणं याचाच नाव आहे मुक्ती. भेदभाव जोपर्यंत अंतःकरणात आहे, जोपर्यंत ईर्ष्या आहे, जोपर्यंत मनामध्ये भेद आहे, जोपर्यंत एखाद्याबद्दल अंतःकरणामध्ये कपट आहे, छल आहे, तोपर्यंत तुम्हाला जगात कोणीच सुखी करू शकत नाही. शिव म्हणजे काय आहे? शिवतत्व व्यापक आहे आकाशासारखं. सगळ्या जगामध्ये सर्व समान रूपाने सगळ्याच्या हृदय कमलामध्ये व्यापून आहे, त्याचं नाव आहे शिव. आणि म्हणून.